हाय फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहेत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला. तर यांची जयंती बारामतीमधील आहे. तर बघा, मी आलेले आहे त्यांचं स्मारक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी. तर बघा हे कसं डेकोरेशन केलं आहे साईडचं आणि खूप छान करतात बारामतीत. डीजे तर एक नंबर असते, डीजेला चॅलेंज नाही. असे डीजे कुठंच मी पाहिलेले नाहीत, असे डीजे बारामतीमध्ये असतात. हे बघा सगळे भीम भीमभक्त म्हणायचे, हे भीमभक्त आहेत. हे सगळे भीमकन्या आणि भीमसैनिक आहे. भीमसैनिकांना बघा किती मोठी संख्या आहे भीमसैनिकांची. असं बघायला गेलं तर असं वाटत नाही की एवढे बारामतीमध्ये संख्या असेल भीमसैनिकांची.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर हे बघा आपण आलेलो आहेत बारामतीमध्ये.
तर बघा इथं अफाट संख्या आहे आणि आपण चाललेलो आहे स्मारकाकडे.
हे आहे बारामतीची जयंती. हे बघा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप छान पद्धतीने सेलिब्रेशन करतात.
स्मारक स्टँडच्या साईडला आहे.
जशी बारामतीमध्ये डी जे आणतात तसे डी जे तर मी कुठंच पाहिलेले नाहीत.
आणि बघा हे भीमसैनिक सगळे पूर्ण भीमसैनिक आहेत आणि कशा पद्धतीने सजावट केलेली आहे.
एवढ्या जोरात सेलिब्रेशन असतो, प्रत्येक गल्लीला म्हटलं तरी डी जे असतो.
तर बघा भीमसैनिकाच्या हातात झेंडे, कोणाच्या डोक्यावर फेटे,
आहे बघा कसं डेकोरेशन केलेलं आहे साईडचं. आणि हे मेन बस स्टँड आहे त्या ठिकाणचं आहे, हे बघा तुम्ही.
पूर्ण भीमसैनिक म्हणलं की व्हाईट कलर, ब्ल्यू कलर असे कपडे घातलेले आहेत.
आणि किती छान इथं आंबेडकर आणि बुद्धांचं पूजा केलेली आहे. हे बघा, आपण आता त्याच्या पुढे आलेलो आहे आणि आता आपण चाललेलो आहे स्मारकाकडे, जिथे की आंबेडकरांचं स्मारक आहे.
कोणाला जे वाटेल त्या कलरचे घालतात, तसं काय नाही आहे. असा विचार केला तर आपल्याला वाटत नाही की एवढे बारामतीमध्ये भीमसैनिक असतील.
त्या ठिकाणी चाललेलो आहे. ते अशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे.
तर बघा हे आपण आलेलो आहे स्मारकाच्या जवळ आणि इथले डेकोरेशन बघा कसे आहे आणि खूप छान पद्धतीने केलेले असते.
कसं वाटतंय तुम्हाला डेकोरेशन नक्की सांगा. आणि इथं जसं करतात ना तसं कुठेच करत नाही असं मला तर वाटतंय. डी जे आणत नाही, आणतात सगळीकडं, आमच्या पण गावी आणतात.
प्रत्येक वर्षीच असंच असतं.
पण हे बघा किती सुंदर पद्धतीने केलेलं आहे हे डेकोरेशन, एक नंबर.
भीमसैनिक म्हणलं की बघा हे डेकोरेशन किती छान बनवलं इथं. आणि तसंच आता आपण आलेलो आहे जवळजवळ स्मारकाच्या जवळ आलेले आहेत.
आणि आपण आता जवळजवळ स्मारकाच्या चाललेलो आहे.
लाइटिंग, डेकोरेशन खूप छान पद्धतीने करतात असं.
हे बघा साईडचं डेकोरेशन कसं आहे आणि किती गर्दी आहे. हे बघा वरती लिहिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक बारामती.
हे बघा बारामती स्मारक वरती तुम्हाला दिसत असेल नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक.
तर किती छान पद्धतीने केलंय सजावट.
आणि आता आपण इथं दर्शन घेणार आहे आंबेडकरांचं आणि दर्शन घेऊन मग नंतर पुढची जयंती बघण्यासाठी जाणार आहेत.
चला आपण आता आतमध्ये जाऊया, त्यांचं दर्शन घेऊया. आणि दर्शन घेतल्यावर
खूप गर्दी आहे, उशीर झालेला आहे, एवढ्या उशिरा येऊन पण एवढी गर्दी आहे.
तर व्हिडिओ बनवावे असं डोक्यात आहे. एवढ्या गर्दीमध्ये आवाज येईल का सांगा येत नाही.
तर बघा हे आपण आलेलो आहे स्मारकामध्ये आणि स्मारकापाशी किती भीमसैनिक आहे, अफाट गर्दी आहे, खूप संख्या आहे.
आणि नाही तेव्हा ब्लूटूथ जवळ असतं, पण आता ब्लूटूथ आणलेलं नाही आहे, त्यामुळं बनेल का नाही अंदाजे तरी बनवावे एक दोन असं माझं तर म्हणणं आहे.
आणि हे बघा स्मारक किती छान पद्धतीने सजवलेलं आहे. आणि स्मारा स्मारकापाशी वरती नाही आहे, गळ्यात हार घालू देत नाहीत, खाली ठेवलेत.
चला आपण आता बनवता येत. तर बघा आपण आता पुढे आलेलो आहे आणि स्मारक
तसा त्यांनी नियम केलेला आहे, कारण प्रत्येक जणांनी पुतळ्याला घालायचं म्हटल्यावर गर्दी पण खूप होती तिथे, हे पण होते म्हणून.
दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर इथं चाललेली आहे यांची
आणि हे चाललेली आहे रॅली, आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहे.
रॅली चाललेली आहे आंबेडकर पुतळ्यां म्हणजे यांची.
रॅली बघा खूप छान पद्धतीची रॅली काढलेली आहे आणि प्रत्येक वर्षी असंच करतात.
सगळ्याच नेत्यांचे फोटो ठेवलेले आहेत.
बाकीच्या पण नेत्यांचे फोटो सजवलेले आहेत.
आणि बघा असा भेदभाव कोणीही करत नाही, सगळे नेत्यांचे फोटो आहेत.
तर बघा कशा पद्धतीने इथं केले आणि इथं स्टॉप केलेला आहे वाटतं, हे चालत राहिलेली आहे, झाडांना सुद्धा लाइटिंग केलेली आहे.
आणि सुरुवातीला आंबेडकर जयंती असल्यामुळे आंबेडकरचे बाबासाहेबांचे फोटो आहेत.
आणि हे असंच असतं प्रत्येक वर्षी, जे आमच्या गावाला असते ते अशी नसती, ते जरा कमी प्रमाणात करतात.
आणि बघा शेवटी बुद्ध आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं डेकोरेशन नक्की सांगा.
इथं जे असते ना याला चॅलेंज नाही आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.
तर बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने केलं आहे. हे बुद्धांचा फोटो आहे, शेवटी बुद्धांचा लावलेला आहे आणि हे रॅली पूर्ण बारामतीमध्ये फिरवत आहेत.
तुम्हाला मी बाकीच्याही ठिकाणचं दाखवते जेवढं होईल तेवढं.
तर बघा इथं हे फेटे आहे शंभर रुपयाला आणि ते बांधून पण देतात आणि कपडा पण त्यांचाच शंभर रुपयामध्ये असं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जशी सगळ्या जगात सेलिब्रेशन केली जाते तशी कुठल्याही नेत्याची सेलिब्रेशन केली जात नाही.
आणि प्रत्येक वर्षी स्मारकाच्या साईडला असे फेटे पण असतात, काही वस्तू पण असतात, गळ्यातले हे सगळं सगळं टोप्या बिल्ले सगळंच असं आपलं शर्टला हे लावायचं, गळ्यातले हार, गळ्यात ते घालायचे हे असे बऱ्याच वस्तू या ठिकाणी असतात विकायला.
आणि बघा, यांची एक महिन्यापर्यंत जयंती सेलिब्रेशन केली जाते. फेटे बांधतात, ते शंभर रुपये देऊन फेटे बांधले जातात. फेटा हे आपला आणि ते बांधूनही देतात. अशा वेगवेगळ्या वस्तू विकायला आलेल्या आहेत. बघा, हे प्रत्येक वर्षी असते इथं फेटे, गळ्यातले हे भरपूर काही अशा वस्तू आलेल्या आहेत.
आणि फेटे तर बघा किती ब्ल्यू कलरचे छान आहेत. आणि असे इथं फक्त इथे इतर वेळेला नाही भेटत, ह्या टायमिंगमध्ये भेटतं.
आणि खूप छान बघा, चांगलं भेटतात, वेळेला भेटत नाही.
आपण असं घ्यायचं गेलं म्हटलं तरी कधी भेटणार आहे.
आणि हे सगळे आपलेच लोक आहेत, जे भीमचेच आहेत.
आणि हे पण सगळे भीमसैनिकच आहेत, जे विकायला आले ते सुद्धा भीमसैनिक आहेत.
बघा, अशा वस्तू आहेत, हे पण मी तुम्हाला दाखवते.
आणि बघा हे कशा पद्धतीचं आहे आणि सगळ्या वस्तू छान आहेत इथे एकदम.
आणि मलाच खूप उशीर झाला असल्यामुळे बाकीचं बघू एवढं बनवू शकले नाही दिवसा.
तर चला हे बघा कसं सजावट केलेलं आहे. ह्या ठिकाणी आम्ही एक म्हणलं सेल्फी घ्यावी आणि थोडासा व्हिडिओ घेता शॉर्टकटमध्ये म्हणून हे व्हिडिओ घेत आहेत.
बघा, किती छान डेकोरेशन केलेलं आहे, लाइटिंग किती छान केलेली आहे.
आणि हे आवडलंय पण मला डेकोरेशन म्हणून इथं उभा राहिले होते मी.
आणि मी फिरायला गेले असल्यामुळे, दमले असल्यामुळे दिवसा सकाळी गेलेली नाही आहे त्यांचं दर्शन घ्यायला.
तर बघा आपण आता पुढे जाऊया, बघूया पुढे बारामतीमध्ये कुठे कुठे जयंती आहे, कशा पद्धतीने सेलिब्रेशन चालू आहे.
आता रात्रीच आले डायरेक्ट. बघा
बघा मी उभा राहिले आणि लोक मध्ये मध्ये येतात, एक फोटो पण काढू देत नाही आहेत.
अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी साडी घेते, पण ह्या वर्षी जीन्स टॉप घेतलेला आहे, कारण फिरायला जायचं होतं त्यामुळे.
तर चला बघा हे भीमसैनिकाची अफाट संख्या तुम्ही आणि कसं सेलिब्रेशन करतात.
आणि बघा हे सेलिब्रेशन करतायत सगळेच आपले
पण प्रत्येक वर्षीपेक्षा जरा कमीच वाटायले, काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती नाही आहे, कारण आम्हाला पण यायला उशीर झालाय त्याच्यामुळं सांगू शकत नाही आहे.
लोक आहेत.
तर बघा हे सगळी भीमसैनिकाची अफाट संख्या आहे आणि काही ना डान्स करायला आवडतं तर हे चाललं आहे यांचं यांचं गाण्यावरती डान्स करायला.
बघा, हे ज्यांना वाटतं डान्स करावा ते करते, ज्यांना वाटतं ते नाही, सगळेच सेलिब्रेशन करतात.
तर चला आपण बघूया, आपल्याकडं तेवढा वेळ नाही इथं बघत बसायला, तर आपण पुढे जाऊया, पुढची जयंती बघू कसं चाललंय.
सगळ्यांच्याच अंगात उत्साह असतो, कुणाला डान्स करू वाटतो, कोणाला करू वाटत नाही.
उशीर झालेला आहे पहिलाच तर.
मी काय असं केलेलं नाही आहे.
तर हे बघा मेन बारामतीच्या तिकडं स्टँडच्या पलीकडं तिकडं पण आपलेच आप लोक राहतात, त्या ठिकाणी हे सेलिब्रेशन चालू आहे.
तर हे बघा, आपण दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे आणि हे छोटासा भीमभक्त आहे. बघा, हे किती छान ह्याला केलंय, कपडे घातले, टोपी, फेटा, पट्टी.
आणि हे आहे तीन हत्ती चौक, तीन हत्ती चौकातली सगळ्यात मोठी असती जयंती. तर बघा मस्त डीजे हे वगैरे लावलेले आहेत.
आणि हे आपण आता आहे मेन बी पी एम चौकामध्ये.
तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनल व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका.
आणि किती छान आहे बघा जयंतीमध्ये.
तर चला आपण बघूया पुढे काय चालू आहे.
आणि मोबाईल माझा हँग होत असल्यामुळे जास्त व्हिडिओ बनवू शकले नाही, कारण पहिलेच फिरायला गेलेले व्हिडिओ आहेत, फोटोचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे मोबाईल जरा काम करत नाही.
तर बघा हे किती छान पद्धतीची सजावट आहे.
तरीही तुम्हाला दाखवण्यासाठी बारामतीतली जयंती उत्सव चालू आहे.
आणि इथं पण रॅली येणार आहे, पूर्ण बारामतीमध्ये ती रॅली फिरवली जाते.
बघा, हे किती सुंदर डीजे आणले आणि हे त्यांची रॅली चाललेली आहे.
तर बघा हे डीजे किती छान प्रकारचे आहेत. ही तीन हत्ती चौकात ही दुसरी रॅली आलेली आहे, आपण पहिली पण एक दाखवलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता ही रॅली.
आणि पूर्ण लोक याच्यामध्ये ज्याला इच्छा आहे ती चालत जातात, आपल्या आपल्या इच्छेनुसार आहेत. हे बघा फोटोला कसं डेकोरेशन केलेलं आहे फुलांनी, खूप छान पद्धतीचं डेकोरेशन आहे. आणि हे गन आणलेले आहेत, त्या गन्नीवरती फोटो घालत आहे त्या फोटो हा आंबेडकरांच्या ते ज्यांनी हे जयंती काढली म्हणून हे वर गण सेलिब्रेशनसाठी दाखवत आहेत.
रॅली इथं आल्यामुळे यांचं सेलिब्रेशन बघा, हे बंदुकी सेलिब्रेशन छान पद्धतीने चालू आहे. हे पुष्पहार घालून त्यांचं इथे स्वागत केलेलं आहे महिलांनी.
तर बघा, जेवढे बारामतीत भीमसैनिक आहेत तेवढे इथं जयंतीला येतात.
तर बघा, हे चाललेले आहे पुढे बॅनर.
आणि भीमसैनिकांची एवढी संख्या असेल असं वाटत नव्हतं, पण ज्या वेळेला जयंती असते त्यावेळेलाच अख्खे भीमसैनिक इथं बारामतीमध्ये येतात जयंतीसाठी.
सगळ्यांना पाण्याच्या बॉटल ठेवलेल्या आहेत, ज्याला पिऊ वाटेल ते बिसलरीचं मोफतमध्ये भक्तांनी. आणि चला बघा, आता सगळे एन्जॉय करतात, हे डान्स करतात.
त्यावेळेला समजतं की संख्या नेमकं किती आहे. हे डान्स चालू आहेत बघा, आता डी जे लावले आहेत आणि इथेच माझे मिस्टर पण डान्स करत आहेत.
प्रत्येक वर्षी असं सेलिब्रेशन केलं जातं. हे बघा बॅनर कसे आहेत, एकदम छान उत्कृष्ट पद्धतीचे.
तर चला आपण आता बघूया. हे बघा, त्यांना पण खूप छान वाटते, आवडते करायला.
त्यांचा डान्स चालू आहे. तर बघा, सगळेजण सेलिब्रेशन करतात, सगळेजण उत्साह आहेत.
तर मी तर काय असं करत नाही.
जयंती म्हटलं की सगळ्यांना छान वाटतं, प्रत्येक जण डान्स करतो.
हे बाकीचं बघा, लेडीज पण जेंट्स पण ज्याला वाटेल ते डान्स करतात.
चला, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
आपल्याला काय आव एवढं आवड नाही आहे डान्स करण्याची.
बाय.
तर चला आपण आता हे बघितलेलं इथेच पण सेलिब्रेशन करायलेत. खूप सगळ्यात जास्त मला हे आवडले इथलं डेकोरेशन, खूप छान पद्धतीने करायलेत. तर चला आपण बघूया आता. अशा पद्धतीने आपले बघून झालेलं आहे. तर चला आपण आता bye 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 bye. हे पण.